जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. सात तारखेला निवडणूक असणार आहे तर नऊ तारखेला निकाल असणार आहे. आपण आलेलो आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जे पाटणूस गणातून निवडणूक लढवत आहे संजोगजी मानकर यांच्याकडे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की त्यांना निवडणुकीमध्ये प्रचार करताना कसा प्रतिसाद भेटत आहे, कोणते मुद्दे घेऊन ते जनतेसमोर जात आहेत, कोणत्या अडचणी जनतेच्या त्यांना समजत आहेत आणि कोणते विजन त्यांचे आहे. तर मानकर साहेब नमस्कार, मी स्वागत करतो आपले Shakti News Marathi चॅनलमध्ये. आपण सर्वप्रथम जनतेला आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आवाहन करू इच्छिता?
नमस्कार, मी संजोग एकनाथ मानकर, गाव बोंडशेत, शिक्षण I T engineer. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पाटणूस पंचायत समिती गणातून निवडणूक लढवित आहे. येत्या सात तारखेला सकाळी सात वाजता मतदार बंधू भगिनींनी मतदानासाठी बाहेर पडून माझ्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला बहुमताने निवडून येण्यासाठी सहकार्य करावे, एवढीच मी विनंती करतो.
ज्या वेळेला आपण या गावांमध्ये प्रचारासाठी जात असता, या गावांमध्ये फिरताना तुम्हाला कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटत आहे असं वाटतं?
मुळात पाटणूस पंचायत समिती गणाचा आपण भौगोलिक विचार केला तर माझं हे बोंडशेत गाव हे मध्यवर्ती ठिकाणी येते. गेले अनेक वर्ष मी या विभागात सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. आरोग्यविषयक शिबिरं असतील, शैक्षणिक कार्यक्रम असतील, क्रीडाविषयक, विशेषतः मी एक कबड्डीपटू असल्यामुळे मी प्रत्येकाशी जोडला गेलेलो आहे. तसेच गोरक्षणाची एक चळवळीत माझा सक्रिय सहभाग आहे. त्यामुळे या विभागातील प्रत्येक घराशी माझं एक नातेसंबंध जोडलेला आहे. त्यामुळे या प्रचाराच्या कालावधीत जेव्हा जेव्हा मी गावभेटी घेत असतो तेव्हा माता भगिनींनी उत्स्फूर्तपणे केलेलं माझं औक्षण असेल, ग्रामस्थांचे आशीर्वाद असतील आणि माझ्या तरुण मित्रांचा ज्या शुभेच्छा आहेत त्या पाहता मला उत्स्फूर्त असा विजय प्रतिसाद मिळताना दिसत आहे.
ज्या वेळेला आपण गावांमध्ये प्रचारासाठी फिरत आहात त्यावेळेला एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला भेटतोय असं आपलं म्हणणं आहे. ज्या वेळेला तुम्ही निवडून याल तर तुमचं पुढचं विजन काय असणार आहे आपल्या गणासाठी?
जेव्हा मी निवडून येईन तेव्हा मी प्रामुख्याने हेच सांगेन की आज मी माझ्या बोंडशेत गावाचा अध्यक्ष आहे. माझं बोंडशेत गावाचं अध्यक्षपद भेटल्यानंतर माझ्या गावामध्ये मी काही गोष्टी होत्या नकारात्मक, प्रामुख्याने गावाची एकजूट, त्याच्यावर मी भर दिला. मग महिलांचं संघटन असेल, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठांना एकत्र आणणं असेल, त्याच्यावर विशेष भर दिला आणि त्यानंतर जो काही बदल घडला तो निश्चितच समाधानकारक होता. त्यामध्ये विशेष करून मी हे सांगेन की गावातली स्वच्छता असेल, गावातल्या स्वच्छतेवर मी काम केलं. त्यानंतर गावामध्ये आधुनिक म्हणजे आपण आता सुरक्षेच्या दृष्टीने आमच्या गावामध्ये ठिकठिकाणी सी सी टी व्ही लावले, गावामध्ये डिजिटलायझेशन साठी आपण वायफाय सुविधा त्यामध्ये आणलेल्या आहेत. गावातील रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, पाण्याची योजना असतील, या आम्ही परिपूर्ण आणि गावा ग्रामस्थांचा सहभाग घेऊन त्यामध्ये आम्ही या संपूर्ण गोष्टी परिपूर्ण केल्या. आणि त्यानंतर आमच्या गावाला आदर्श गाव हे पुरस्कार भेटला. तर माझ्या मनामध्ये भविष्यात माझ्या पूर्ण संपूर्ण गणातील माझं प्रत्येक गाव हे माझ्या बोंडशेत गावाप्रमाणे स्वयंपूर्ण व्हावं. आणि त्याचबरोबर आमच्या गावामध्ये एक आम्ही अशी एक योजना आणली की आमच्या गावामध्ये एक स्वतःचं किराणा मालाचं दुकान आम्ही तयार केलं की ज्यामुळे एक गाव म्हणून एक स्वयंपूर्ण आणि एक उत्पन्नाचं साधन तयार झालं. तर याचप्रमाणे मी माझ्या गणातील संपूर्ण इतर सर्व गावांना याप्रमाणे एक आदर्श गाव म्हणून करायचं माझ्या मनात योजलेलं आहे.
तर हे होते आपल्याबरोबर संजोगजी मानकर, हे पाटणूस पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जो आत्ताचा प्रतिसाद आहे त्यांना प्रचारादरम्यानचा, तो अतिशय उत्तम आहे. जर मी निवडून आलो तर माझं जे बोंडशेत गाव आहे त्या बोंडशेत गावाप्रमाणे एक आदर्श माझं गाव मी केलेलं आहे, तसं पूर्ण पंचायत समिती गण करेन असं त्यांचं म्हणणं आहे.